नमस्कार. ऋषिकेश आणि जानकी ऐश्वर्याला पूर्णपणे मूर्ख बनवत असतात. ऐश्वर्याने जानकीजवळ एक गोष्ट मागितलेली असते, ती म्हणजे ऋषिकेशशी ती लग्न करणार तरच तुझ्या आईला तुझ्या ताब्यात देणार. आणि ऐश्वर्या तिथून निघून गेलेली असते, कारण ऋषिकेशने तिला होकार दिलेला असतो. त्यावेळेला लगेच जानकी ऋषिकेशकडे बघते. ऐश्वर्या निघून गेल्यानंतर जानकी आणि ऋषिकेश हसत असतात. जानकी लगेच ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश आता या ऐश्वर्याची आपण वाट लावायची, या ऐश्वर्याला आपण चांगलाच धडा शिकवायचा. ऋषिकेश बघा ना किती खालच्या थराला ती उतरते मुलगी, आता तिला तुमच्याशी लग्न करायचं आहे. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी जानकी तू अजिबात काळजी करू नकोस जानकी, तिला असंच आपण आपल्या बोलण्यात अडकवायचं आणि तिच्या आयुष्याची वाट लावायची. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो आता हे नाटक संपणार नाही जोपर्यंत माझी आई माझ्या ताब्यात येणार नाही. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी मी तुला चॅलेंज केलंय की काही झालं तरीसुद्धा मी तुझ्या आईला परत आणणारच, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र जानकी बोलते, ऋषिकेश मला पूर्णपणे खात्री आहे की तुम्ही माझ्या आईला परत आणणार म्हणजे आणणारच. तेव्हा मात्र जानकीला खूपच बरं वाटत असतं. इकडे ऐश्वर्या खूपच हसत असते आणि म्हणत असते, जानकी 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 तुला काय वाटलं ग, काही झालं तरी सुद्धा मी तुझ्या आईला परत करेन. जानकी मला फक्त तुझ्या नवऱ्याशी लग्न करायचं आहे, जेणेकरून तो एकदा माझ्या ताब्यात आला की ही सगळी प्रॉपर्टी माझ्या ताब्यात आली. काही झालं तरी सुद्धा मी मी आता शांत बसणार नाही. तेवढ्यात तिथे सुमित्रा आलेली असते आणि सुमित्रा मोठ्याने बोलते, ऐश्वर्या ऐश्वर्या तुला ऋषिकेशशी लग्न करायचं आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, आई मी काय करू मग, आई स्वतः ऋषिकेश दादा माझ्याशी लग्न करायला तयार झालेत, आई प्लीज. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, अक्कल आहे का तुला, तू काय बोलतेस या गोष्टीची, अगं जरा विचार करून वागत जा, बावळट मुली जरा विचार करायला पाहिजेस. अगं स्वतःच्या नवऱ्याला जाऊन एक महिना सुद्धा झाला नाही आणि तू मात्र लगेच ऋषिकेशशी लग्न करायला निघालीस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, मग काय करू, काय करू मी, माझ्या आयुष्याची माती झालेली तुम्हाला चालणार आहे का आई? आई अहो जरा विचार करा ना तुम्ही, तुम्ही माझा विचार का करत नाही आहात आई? तुम्हाला माझा विचार करावासा वाटतच नाही का?
आई जरा तरी विचार करा तुम्ही कसं वागताय ते. तेव्हा मात्र मोठ्यानी सुमित्रा बोलते, ऐश्वर्या अगं मला तुझा विचार येतो बाळा, पण ऐश्वर्या हे सर्व करायची गरजच काय? ऐश्वर्या अगं स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस ती. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, नाही आई, मी काहीही चुकीचं वागत नाही आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाहीये. अहो जरा तरी विचार करा ना आई, माझ्या आयुष्यात जर का आनंद येत असेल तर तुम्हाला का बघवत नाहीये? तेव्हा मात्र मोठ्यानी सुमित्रा बोलते, पुरे ऐश्वर्या, अगं तुझ्या आयुष्यातला आनंद मला का बघवणार नाही, पण बाळा तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. अगं स्वतःच्या मनाला विचार, तू सारंगची जागा ऋषिकेशला देणार आहेस का? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, नाही हं, अजिबात नाही आई, माझ्या मनातली सारंगची जागा तशीच असणार कायम, पण मला लग्न मात्र ऋषिकेश दादांशी करायचंच आहे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
तेव्हा
लगेच मोठ्यानी ऋषिकेश पाठीकडून बोलतो, आई अगं कशाला तू काळजी करतेस, मी ऐश्वर्याशी लग्न करायला तयार आहे. तेव्हा मात्र जानकी बोलते, आई बघा ना ऋषिकेशनी हे कुळ काय घेतलंय. खरं सांगायचं तर ऋषिकेशना कळायला पाहिजे ना आई. आई ऋषिकेश माझ्या आयुष्याची माती करतायत माती. आई प्लीज प्लीज तुम्ही सावरा ना यांना. तेव्हा मात्र मोठ्यानी सुमित्रा बोलते, मला खरंच कळत नाही जानकी कोण काय करतंय आणि कोण काय नाही ते. जानकी मला तर आता समजतच नाहीये कसं वागावं ते. खरं सांगायचं तर एकेकाला समजावून समजावून मी थकले. तेव्हा मात्र मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, आई आई मला माझा निर्णय घेऊ देत, मला ऐश्वर्याशी लग्न करायचं आहे आई. आई आई प्लीज समजून घे ना. तेव्हा मात्र लगेच जानकी बोलते, ठीक आहे, तुम्हाला या मुलीशी लग्न करायचं आहे ना करा, तुम्हाला काय करायचंय ते करा, पण ही जानकी तुम्हाला कधीच माफ करणार नाही, ही जानकी तुमच्या आयुष्यातून कायमची निघून जाईल. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जा, मला काही फरक पडत नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या ऋषिकेश जवळ येते आणि ऋषिकेशला बोलते, thanks, मी तुझे आभार कसे मानू तेच कळत नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, पण ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझं तुझ्यावरती प्रेम नाहीये तुला माहिती आहे, मी फक्त तुझ्याशी लग्न करणार आहे आणि तेही जानकीसाठीच. तू जानकीला तिची आई परत कर, मी स्वतःहून तुझ्याशी लग्न करेन, तुझ्या नावापुढे माझं नाव लागेल. तेव्हा मात्र ऐश्वर्या गांगरते. तेव्हा ऐश्वर्या बोलते, मी उद्याच्या उद्या जानकीच्या आईला समोर आणते. त्याच वेळेला ऋषिकेश बोलतो, ठीक आहे तर तू जानकीच्या आईला समोर आण, मी तुझ्याशी तिथेच लग्न करेन. तेव्हा ऐश्वर्या बोलते, ठीक आहे मग उद्याच आपलं लग्न होणार. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, ऋषिकेश काय चाललंय तुमचं? ऋषिकेश तुम्ही हे योग्य करत नाही आहात. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी तू जरा शांत बस. जानकी काही काही गोष्टी तुला कळत नाही आहेत. जानकी तू जर का समजून घेतलंस तर बरं होईल. मला तर तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय जानकी, मी सर्व तुझ्यासाठी करतोय ना, आणि तू मात्र माझ्यावरती आरोप करतेस. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सकाळी सकाळी ऐश्वर्या मोठमोठ्याने ओरडते, ऋषिकेश ऋषिकेश जानकी बाहेर या. तेव्हा मात्र जानकी, ऋषिकेश आणि सुमित्रा बाहेर आलेले असतात. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, ऐश्वर्या तुला कळतं की नाही? अगं तू ऋषिकेशला एकेरी नावाने काय हाक मारतेस? तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, आई ते सर्व जाऊ देत. आणि ऋषिकेश तू काय बोलला होतास मला की तू माझ्याशी लग्न करशील जर का जानकीने जानकीच्या आईला मी तुझ्या समोर आणलं तर. ए म्हातारे ये लवकर समोर. तेव्हा ऋषिकेश बोलतो, आधी आण तर मग मी बघतो. तेवढ्यात लताबाई सर्वांसमोर आलेले असतात.
लताबाई.
तेव्हा लताबाईंना बघून जानकी लताबाईंना मिठी मारते. तेव्हा लताबाई म्हणतात, जानकी जानकी अगं पोरी बरं झालं तू मला भेटलीस. मला वाटलं सुद्धा नव्हतं की या जन्मात आपली पै-, परत भेट होईल. तेवढ्यात मात्र ऐश्वर्या बोलते, ऋषिकेश मी माझं चॅलेंज पूर्ण केलंय, आता तुला माझ्याशी लग्न करावं लागेल. तेव्हा लताबाई ऐश्वर्याच्या कानाखाली मारत बोलतात, कळत नाही का तुला? ऋषिकेश माझा जावई आहे, माझ्या मुलीचा नवरा आहे, तो तुझ्याशी लग्न का करेल? तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, थेरडे तुझी हिंमत कशी झाली ग माझ्यावरती हात उचलायची? आता तर मी तुझ्या आयुष्याची वाट लावणारच, आता काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र जानकी बोलते, ऐश्वर्या बस झालं. ऐश्वर्या ऋषिकेश तुझ्याशी लग्न करतील असं कसं काय वाटलं? ऐश्वर्या अगं जरा तरी विचार कर, अगं ऋषिकेश तुझ्याशी लग्न करूच शकत नाही कारण तुझा नवरा तर जिवंत आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, तू काय बोलतेस कळतंय का तुला? तेवढ्यात सारंग मोठ्यानी बोलतो, ऐश्वर्या. तेव्हा ऐश्वर्या चांगलीच घाबरते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, चांगलंच रणदिव्यानी ऐश्वर्याला तोंडावर पडलंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.